काय हे दोन फ्लेवर मध्ये आहे का?
दोन फ्लेवर ड्युअल चॉकलेट आहे, dual chocolate सँडविच.
dual chocolate आहे. ओके, तर शिकवणार.
या पॉप्सी खावा, खुश राहा.
<laughs> नमस्कार मित्रांनो, मी Amol Jadhav, स्वागत आहे आपलं चविष्ट सफर मध्ये.
सगळं सेम आहे फ्रँचायझीचं, फक्त फ्लेवर फ्रँचायझीवाले देत नाही फ्लेवर त्याला.
आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आणि हा आहे भोईवाडा नाक्याचा हा सिग्नल आहे. वर बघू शकता मोनोरेल, मोनोरेलचं हे नायगाव स्टेशन आहे.
हा
आणि मोनोरेलच्या नायगाव स्टेशनच्या जवळपास आपण जर असाल, आपण परेल, दादर, शिवडी किंवा प्रभादेवी या जवळपासच्या एरियात असाल तर आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत त्या ठिकाणी एकदा जरूर व्हिजिट करा.
असं आहे. चल एक दोन पॉप्सी बनव लगेच, चल दोन पॉप्सी बनव, दोन पॉप्सी. अरे हा बॅटर सर्व बरोबर नाही केलाय.
आपण आलेलो आहोत, आपण बघू शकता हे आहे Creamy waffle, हे आहे आपला भोईवाड्याच्या जस्ट समोरच हे आपल्याला मिळणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला क्रंची आणि टेस्टी वॉफल्स मिळतात, तेही रिझनेबल दरामध्ये मिळतात.
किंडर व्हाईट करा तू, किंडर.
तर चला मग बघूया या क्रीमी आणि क्रंची जगामध्ये काय खास होणार आहे.
हा तो किंडर व्हाईट करतो बघ, ते किंडर व्हाईट माहिती आहे मला. कर.
आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर आपण इथल्या ओनरशी भेटूया, त्यांच्याशी बोलूया काय खास आहे क्रीमी वॉफल.
हा घे किंडर व्हाईट करा.
या तर मित्रांनो, आपल्या सोबत आहे Creamy waffle. ही गाडी बघू शकता, याचे ओनर आहेत आपल्यासोबत. नमस्कार, तर आपलं नाव सांगा जरा आपल्या व्ह्युअर्सना.
तर माझं नाव सौरभ प्रदीप मोहिते आहे.
ओके,
मी इथेच भोईवाडा इथेच राहतो, परेल विलेजला.
तर मग तुला एक क्रीमी वॉफल हेच करायचं असं का मनात आलं?
हां हां म्हणजे आपण एक मला म्हणजे इथं वॉफलचं असं काय नव्हतं, क्रेज नव्हतं, तर आपण नवीन काहीतरी चालू करायचं होतं आपल्याला.
ओके
नवीन चालू करायचं म्हणून मला इंस्टावरती पेज दिसला क्रीमी वॉफल क्रीमी कूल म्हणून फ्रँचायझी.
ओके,
तर त्यांची अफोर्डेबल रेंज पण आहे आणि हायजीन पण त्यांचं चांगलं आहे, म्हणजे सगळं हायजीन मेंटेन आहे, सगळं मेंटेन आहे, सो क्वालिटी फर्स्ट क्लास आहे.
हायजीन मेंटेन केलं.
त्याच्यामुळे मी फ्रँचायझीशी जुळलो, मग त्यांनी मला फ्रँचायझी दिली आणि मी नवीन काहीतरी वॉफलचं इथं आपल्या इथे चालू केलं भोईवाडा इथे.
ओके, क्वालिटी आणि रेट हे कसं मेंटेन केलं?
क्वालिटी म्हणजे फ्रँचायझीनीच आम्हाला रेट आणि क्वालिटी पूर्ण मेंटेन करून दिले.
ओके, म्हणजे जे हे जे रेट्स आहेत हे आपण बघू शकता, हे पूर्ण जे रेट्स आहेत हे फ्रँचायझीनी दिलेले रेट आहेत, तेच सगळीकडे आपल्याला.
म्हणजे हां हां दिलेले आहेत,
तर आपल्या इथे किती प्रकारचे वॉफल्स आणि किती प्रकारचे पॅनकेक मिळतात?
मिळते. आपल्या इथे ना असे बघायला गेलं तर पाच प्रकारचे मशीन आहेत.
ओके
एक लॉली आहे, एक पॅनकेक आहे, एक पॉप्सी आहे आणि सँडविच प्लस कॅन्डी आहे, candy आहे आपल्या इथे.
ओके, plus can
असे पाच प्रकारचे हे आहेत वॉफल्स आहेत.
waffles आहे. आणि पॅनकेक बद्दल सांगायचं झालं तर?
पॅनकेक म्हणजे पॅनकेकचं हे आहे, सिक्स पीस घेतलं तर सेवन्टी नाईनला आहे आणि ट्वेल्व पीस ट्वेल्व पीस घेतलं तर वन फोर्टी नाईनला आहे.
ओके, तर हे रेट्स आहेत आणि ही सगळी माहिती आहे. बॅटर आता आपण टाकलेला आहे, आता पाच मिनिटाची वेटिंग आहे, तर तोपर्यंत आपण पुढे काहीतरी बघू.
तर इथे काही कस्टमर्स आहेत, त्यांचा आपण रिव्ह्यू घेऊया. हाय मित्रा, कसा काय, मजेत?
हम्म बोला ना. एकदम मजेत. तुम्ही?
मग काय मागवलं तू?
पॉप्सी.
पॉप्सी. कधीपासून येतोय इथे?
झाले मग लास्ट हप्त्यापासून येतो.
लास्ट हप्त्यापासून येतोय. मग टेस्ट कशी वाटली इथली?
छान आहे, एकदम छान, टेस्टी आहे.
एकदम ओके. मग आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना काय सुचवणार?
या पॉप्सी खावा, खुश राहा.
<laughs> तर धन्यवाद.
हा.
तर हा आपला केक रेडी होत आहे, हे बघू शकता.
अं, दादाचा फ्लेवर कोणता आहे? दादा फ्लेवर कोणता? ड्युएल चॉकलेट मध्ये दादा दोन फ्लेवर बोल ना. चॉकलेटचे देऊ दोन्ही. चॉकलेट बनवतो.
आपलं बनत असता असता मध्ये कस्टमरला देखील आपल्याला लक्ष ठेवावं लागतो. आपण बघू शकता एवढा कस्टमर आहेत, त्यामध्ये आपल्याला वेळ दिला आणि खूप बिझी आहे तो. हे दोन फ्लेवर मध्ये आहे का?
दोन फ्लेवर ड्युएल चॉकलेट आहे, ड्युएल चॉकलेट सँडविच.
ड्युएल चॉकलेट आहे. ओके, नमस्कार. मग आपल्याला काय आवडतं इथे क्रीमी वॉफलचं काय खास?
सगळ्यात बेस्ट इथे वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेटचे फ्लेवर्स आहेत, त्यातला जास्तीत जास्त पॅनकेक. आणि तुला काय आवडतं असता?
तुला काय आवडतं?
हा,
हा, काय आवडतं? पॉक्सी.
पॉप्सी
पॉक्सी आवडतं. तर मग किती वेळा येते? रोज येते इथे?
रोज येतो ना?
ओके, मग तुम्ही डेली येता इथे?
हा, दिवसात दोन दिवसांनी आड करून.
ओके, मग इथली टेस्ट आणि रेट याच्याबद्दल काय सांगाल?
एकदम मस्त मस्त, कम स्वस्तात आणि एकदम छान छान.
टेस्टच्या हिशोबाने रेट बरोबर आहे. मग आपले जे व्ह्युअर्स बघतायत त्यांना काय सांगणार?
एकदा येऊन नक्की इथे ट्राय करा, खाऊन बघा, खूप छान आहे. सगळ्याच गोष्टींमध्ये वफल्स, पॅनकेक, कॅन्डी, भरपूर काही प्रकार आहेत त्याच्यामध्ये. ते येऊन एकदा ट्राय.
तर हे आपलं पार्सल होत आहे. पार्सल करण्यासाठी असे प्रकारचे बॉक्सेस आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आपली ऑनलाईन जर कोणाला मागवायचं असेल ती सुविधा अवेलेबल आहे.
हा, ऑनलाईन आपल्या स्विगी झोमॅटोवरती पण अवेलेबल आहे.
ओके, स्विगी झोमॅटोवर देखील आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण ऑर्डर करू शकता.
आणि जर आणि जर इथेच कोण आपल्या एरियातलं असेल ना तर two hundred above free delivery आपली, म्हणजे इथे जवळपास
हां, ओके, म्हणजे दोनशे रुपयाच्या वर जर तुमची ऑर्डर असेल तर free of cost delivery दिली जाईल.
parel Bhoiwada शिवडीमध्ये,
ओनली शिवडी एवढ्या अंतरामध्ये आपल्याला मिळेल.
परेल परेल शिवडी, परेल शिवडी.
पॅनकेक आणि जो आपण फ्लेवर घेतलेला आहे तो कोणता फ्लेवर आहे?
तो बेल्जियम.
बेल्जियम फ्लेवर मध्ये आपण हा पॅनकेक घेतलेला आहे. तर आपण बघू शकता, एक टेस्ट करून दाखवतो. मेल्ट इन माउथ, जबरदस्त टेस्ट आहे. तर या एकदा खरोखर जरूर व्हिजिट करा क्रीमी वॉफल्सला. तर मित्रांनो, या ठिकाणी अजूनही काही कस्टमर्स आहेत, तर त्यांच्याकडनं आपण रिव्ह्यू घेऊया. नमस्कार ताई, तर आपण क्रीमी वॉफल मध्ये काय ट्राय केलं?
आम्ही आता ट्राय केलं आहे किंडर व्हाईट आणि मार्वेल हेझलनट ड्युअल ड्युअल चॉकलेटमध्ये पॉप्सी खूप छान आहे, अतिशय सुंदर.
ओके, तर टेस्ट कशी वाटली आपल्याला इथली? ओके, टेस्ट आणि रेट याच्यामधील आपल्याला काय वाटतं? रेट आणि
टेस्ट तर खूप सुंदर आहे.
ओके, म्हणजे रेट ते ते रिझनेबल आहेत.
येस येस खूप रिझनेबल आहे.
मग तुम्ही आपल्या व्ह्युअर्सना काय सजेशन द्याल?
नक्कीच एकदा येऊन भेट द्या. इथे येऊन यांची टेस्ट आणि रेट्स पण खूप चांगले आहेत.
ओके,
तुम्हाला आल्यावरच इथे कळेल.
मग आपल्याला ही टेस्ट आवडली?
हा, मी तर चॉकलेट लवर नाही आहे, बट याच्यामुळे मी मला खावं लागतं. सो मी आलो, वाटलं छान वाटलं, छान.
मग कसं वाटलं खाल्ल्यावर, कसं वाटलं? तर मग या क्रंची वॉफल्समध्ये जर लोक येतात तर त्यांना जर काही मागवायचं असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागेल?
हा, तसेच आपल्याला हा मेनू कार्ड आहे. मेनू कार्डमध्ये ऑप्शन आहेत Popsy, candy, lolly, sandwich, cake, cake pan cake option आहेत आपल्याकडे.
ओके okay, म्हणजे हे एवढे ऑप्शन्स आहेत.
एवढे ऑप्शन्स आहेत, एवढे ऑप्शन्स आहेत. त्याच्यामध्ये जर पॉप्सी एक घेतली तर फोर्टी नाईनला आहे, कँडी घेतली तर सिक्स्टी नाईनला आहे, लॉली घेतली तर नाईन्टी नाईनला आहे, सँडविच घेतलं तर नाईन्टी नाईनला आहे आणि केक घेतला तर वन नाईन्टी नाईनला आहे. आणि त्याच्यात एवढे आपले फ्लेवर आहेत, हे एवढे फ्लेवर आहेत पॉप्सीचे.
हे फ्लेवर आहेत पॉप्सीचे.
आणि जर त्याच्यात पण आपल्याला ड्युएल चॉकलेट पाहिजे, रॉयल रॉयल वफल पाहिजे, तर त्याच्यात ड्युएल चॉकलेट येतं. पॉप्सीची फिफ्टी नाईन आहे, कँडीची सेवन्टी नाईन आहे, लॉलीची एकशे नऊ आहे आणि सँडविचची एकशे नऊ आहे आणि केकची दोनशे नऊ आहे.
ओके, तर तुम्हाला ज्या काय व्हरायटी पाहिजे असतील तर तुम्ही या ठिकाणी कॅटलॉग घेतला, हे मेनू कार्ड आहे.
त्याच्यात आपल्याकडे नवीन
मेनू कार्डवर आपल्याला जे पाहिजे ते आपण याच्यातून चूज करून यांना सांगू शकतो. तर आता आम्हाला पॉप्सी ट्राय करायचं आहे.
ओके बनवायचं
पॉप्सी आणि त्याच्यामध्ये फ्लेवर जो आहे फॅन्सी कुकीज, हा आपण ट्राय करूया. तर ह्याच्यासाठी काय प्रोसेस आहे?
हा बॅटर आहे आपल्याकडे.
ओके,
बॅटर ते जेवढे पाहिजे तेवढे आपण म्हणजे ऑर्डर असेल, एक आहे पॉप्सी तर एक टाकायची.
तर अशा प्रकारे ही प्रोसेस आहे.
बेक होण्यासाठी पाच मिनटं लागतात आपल्याला बेक व्हायला.
ओके, म्हणजे इथं टायमर आपण सेट करायचं.
आपण सेट करायचा, ते आपोआप बेल होणार तर आपण ते वफल काढायचं बाहेर.
ओके ओके, मग टायमर हा किती मिनिटाचा असतो?
तरी पाच मिनिटाचा टायमर आहे, पाच मिनिट प्रोसेस पूर्ण होतं.
पाच मिनिटाच्या टायमरमध्ये ही प्रोसेस होते पूर्ण. आता कोणता आपण बनवत आहोत कस्टमरसाठी?
आपण कॅन्डी कॅन्डी बनवतोय आता.
कॅन्डी बनवतोय. तर याची देखील आपण प्रोसेस बघू शकता. दोन बनवा, दोन दोन बनवायचे.
आणि याचा टायमर किती असतो?
ह्याचा पण सेम आहे, पाच मिनटं.
पाच मिनिटाचा टायमर असतो.
हां,
हा, येस. तर आता हा टायमर झालेला आहे, बघू शकता. आणि हे रेडी झाल्यानंतर आपण फ्लेवर जो पाहिजे तो टाकू शकतो.
फ्लेवर पाहिजे तो टाकू शकतो.
ओके, आपण काय करतोय?
स्टिक लावतो म्हणजे पकडायला खाण्यासाठी.
ओके, पकडण्यासाठी. हा, हे काय?
हा मार्वल हेझलनट फ्लेवर आहे.
ओके, फ्लेवर आपण अशा प्रकारे लावून बघू शकता. अशा प्रकारे मॅरिनेट करायला लागतं. हे सगळं काही जी प्रोसेस आहे ती आपण डिटेलमध्ये बघत आहोत. पकडून घेऊ. आणि हे जे आहे ते
डिझाईनसाठी डिझाईन.
डिझाईनसाठी. हा कोणता फ्लेवर आहे?
हा कॉफी मोका.
कॉफी मोका.
हा
बघा कोणते कोणते खाणारे आहेत, त्यांना कुठला आवडतो हा कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.
ठीक आहे, आता हे सर्व घे पिशवी.
तर आपल्याला देखील ऑर्डर करायचा असेल ना तर आपण ऑनलाईन स्विगी झोमॅटोवर देखील यांच्याकडून ऑर्डर पोहोचते. तर हे आता पार्सल इथले कस्टमर आहेत त्यांना देतो. Thank you sir. तर हे बघू शकता या ठिकाणी इकडे यांनी फ्लेवर जे जे पाहिजे ते इथे लावलेले आहेत. आपण ट्राय करणार आहोत कुकीज. तर अशा प्रकारचे आपल्याला जे पाहिजे ते फ्लेवर मिळतील. एकदा जरूर व्हिजिट करा क्रीमी वॉफल्सला. मित्रांनो, क्रीमी टेस्ट आणि क्रंची बेस, यायचं कुठे आपल्याला? Creamy waffle, आपला भोईवाडा.
आता आपण केक ट्राय करू.
केक ट्राय करणार आहे आणि पॉप्सी ट्राय करणार आहे.
हा पॉपसी.
तर चला व्हिडिओवर शेवटपर्यंत.
हा
हे आता आपण बनवत आहोत केक बनवत आहोत.
केक केक बनवू.
याला किती वेळाचा टायमर लागतो आपला?
अं, पाच मिनिटं पर सेम सेम टायमिंग सेम आहे.
पाच मिनिटाचा ओके. तर आता हे
हे fancy cookie, fancy cookie, fancy cookie,
हा झाला आपला फॅन्सी कुकी.
fancy cookie. हा रेड वेल्वेट,
ओके, आणि आता हा रेड वेल्वेट. कोणता आहे? Red velvet. तर आपल्याला या ठिकाणी खूप व्हरायटी मिळणार आहे.
Kunafa, पिस्ता कुनाफा,
कुनाफा, पिस्ता कुनाफा. बघा फ्लेवर घेत ना, फ्लेवर किती आहेत हेही बघा इथे. ओके, फ्लेवर आहे बिस्कॉफ.
बिस्कॉफ.
हे घ्या. म्हणजे आपण ह्याच्यामध्ये आता पूर्ण व्हरायटी फ्लेवरची बघणार आहोत. आता आपण हे काय करत आहोत?
हे डिझाईन करतो आता,
ओके, डिझाईन देखील वर केली जाईल आणि आपण वेगवेगळे फ्लेवर घेतलेले आहे. हा प्रॉपर आपला केक बनत आहे, तो पण मिक्स फ्लेवरमध्ये. आता ह्या स्टिकने आपण काय करणार आहोत?
डिझाईन करणार आहे.
प्रॉपर केकची डिझाईन. तर आता आपण टेस्ट करून बघणार आहोत. हा आहे बिस्कॉफ. ओके, क्रीमी टेक्स्चर आहे आणि क्रंची देखील आहे. तर अशा अतिशय सुंदर टेस्टी वफल जर आपल्याला या ठिकाणी टेस्ट करायचे आहे तर आपण एकदा व्हिजिट करा आपला भोईवाडा. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपण या ठिकाणी कधी भेट देत आहे हे देखील सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.